जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आज अनिलशेठ वैरागर घोडेगाव यांच्या फार्मवरती.
बोल. फिरव.
अनिल शेठ नमस्कार.
हो साहेब नमस्कार. तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय श्रीराम. तर बघू शकता आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहोत. एकच नंबर क्वालिटीच्या दोन्ही पाच पाच महिन्याच्या तपासून वाघिणी, एकदम सुपर क्वालिटीच्या आजचा आपल्या फार्मवरती टॉपचा जोडा आज आपण विक्रीसाठी अवेलेबल ठेवलेला आहे.
बर,
तर कारवडी पण एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव. जरा पाटे पाटे दोन्ही पाच पाच महिन्याचे वडा तिकडे लांब वडा इकडं.
गाभण आहेत का भाऊ या? पाच पाच महिन्याच्या. बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीच्या आहेत दोन्ही पण गाभण कारवडी.
कारवडी पहा, एकदम म्हशीवानी दणकट बच्चे. कारवडी खाली सडा पारुंब्यात वगैरे वगैरे सगळं दाखवू शकता.
बघू शकता शेतकरी मित्रांनो,
फिरवा पाटे पाटे
एकच नंबर टॉप क्वालिटीचे आहेत दोन गाभण कारवडी.
पलीकडे
किती किती महिन्याच्या आहेत भाऊ या?
या पाच पाच मागून
पाच पाच महिन्याच्या गाभण कारवडी.
दोन्ही कारवडी एकदम सुपर क्वालिटी मधले आहेत आणि दोन्ही पण दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून आहे. याच्यापैकी एक कारवड दाताला आदत आहे आणि एक कारवड दोन दात आहे.
बर,
तर या दोन्ही आदत दोन दात, तर या दोन्ही टॉपचा जोडा दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून आपल्या शेतकरी मित्रांना देण्यात येतील.
आता दोन दात का? हां, बर,
आणि जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असतील त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हां बरं. अनिल भाऊ ऐका ना, यांची किंमत काय होईल या जोडीची?
हा बोला. आता ह्यो जोडा डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आले तर ह्यो टॉपचा जोडा दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून एकच तारीख आहे दोन्ही कारवडी.
दोन्ही पाच पाचच्याच आहेत का?
हा पाच पाच अशा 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 हा दोन्ही पाच पाचचे आहे, दोन्ही कारवडींची एकच तारीख आहे.
हां,
तर जवळ आहे. तर या दोन्ही कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्र डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळं यांची किंमत आम्ही मार्केटमध्ये एक लाख पंचवीस हजार एक लाख वीस हजार सांगतो. डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्याच्या नंतर या दोन्ही कारवडी एक लाख रुपयाला आम्ही देऊ, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही.
म्हणजे थोडक्यात ऑफरच भाई.
ऑफरच डायरेक्ट आता हे रिजनेबल रेट डायरेक्टली आपल्या फार्मवर आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास टॉपची ऑफर आहे.
हां, आपल्या शेतकरी मित्रांसाठी का? हां,
दोन्ही कारवडी दाताला पण बघू शकता, पाटे पाटे दात होत.
हा उचका हे पा बच्च्याच्या आणखी कारवडीने दात नाही केलं. हा हा हवाय दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
अरे वा, आदत आहे, आदत
अजून आदत आहे, दात नाही केले त्यांनी. जरा पलीकडची वाघीन दोन दात आहे असं वडा एकदा सरळ पाटील.
आदत पिल्लू, ती दोन दात.
हट!
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, या दोन्ही कारवडी पाच पाच महिन्याच्या गाभण, एक आदत व एक दोन दात अनिलशेठ वैरागर यांच्या गोट्यावरती अवेलेबल आहेत विक्रीसाठी.
वाघिणी म्हणजे नाक आहे. वडा सरळ. हो कारवडे आत्ताच पहा, हे पाच पाच महिन्याचे आत्ताच झोळ पहा कारवडी साहेब.
आणि हा बघितले ना भाऊ, एकच नंबर कडक.
हे पहा पहिल्या झोप्याला कारवडीने सव्वीस सव्वीस प्लस चालल्या पाहिजे ना अशा कारवडी. हे पहिल्या झोप्याला सव्वीस प्लस कमी चालणार नाही. कारवडी पाटे पाटील फिरवा. माल म्हणजे माल आहे, दृष्ट लागायचा माल आहे.
हो,
फट वडा इकडं
तब्येती फुल कडक आहेत कारवडींच्या.
तब्येती म्हणजे जीव लावलेला माल आहे तो एकदम आपल्या राहुरी विद्यापीठच्या एकदम आपल्या राहुरी विद्यापीठच्या टॉपच्या वस्तू येते.
हम्म हम्म हा हा
एकच नंबर हत्यार आहे. घरी गेल्यावर दृष्ट काढायची चार वाटाच्या मातीने. कारवडीचे तोंड पहा, प्युअर एबीएस मधले टॉपचा हत्यार आहे. प्युअर एबीएस मधले टॉपचे हत्यार आहे. दाखवा कारवडी
बघू शकतात शेतकरी मित्रांनो, या दोन गाभण कारवडी अनिलशेठ वैरागर यांच्या गोट्यावरती आज विक्रीसाठी आहेत.
फार्मवरती. हा ते पण आज कोणता वार आहे?
आज शुक्रवार.
हा उद्या शनिवार.
हा
उद्या दिवसभरात शनिवारी कोणताही शेतकरी मित्र आपले आले ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी डायरेक्ट ऑनलाईन जरी आम्हाला ॲडव्हान्स टाकला दहा वीस हजार रुपये तरी आम्ही त्यांना कारवडी आहे कोणाला देणार नाही.
हो,
डायरेक्टली शेतकरी मित्र जरी उद्या प्रत्यक्षात आले एक लाख रुपये किमतीला दोन्ही पाच पाच महिन्याच्या तपासून कारवडी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
म्हणजे थोडक्यात अनिल शेठ यांचा परत व्यवहार करायचाच नाही भाऊ.
डायरेक्ट शेतकरी जर कोणत्या आपल्या युट्यूबच्या मार्फत युट्यूबच्या माध्यमातून कोणी हा व्हिडिओ पाहिला आणि डायरेक्टली आम्हाला फोन केला, शेठ या दोन्ही कारवड्या आम्हाला एक लाख रुपयाला पसंत आहेत, त्यांनी डायरेक्टली आम्हाला ॲडव्हान्स टाकायचा, आम्ही कारवडी विकणार नाही.
हा
त्यांनी प्रत्यक्षात यायच्या, कारवडी चेकअप वेकअप करून भेटतील, कारवडी घेऊन जाणे, त्यांना गाडी बिडीची सगळी सुविधा आम्ही करून देऊ.
ओके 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 म्हणजे थोडक्यात जादा सांगायचं कामच नाही भाऊ.
मार्केटमध्ये याच कारवडींचे एक लाख तीस हजार रुपये आम्ही सांगतो.
हा हा हा
हा डायरेक्टली शेतकरी आपल्या गोट्यावर आल्याच्या नंतर या टॉपच्या हत्यार आपण एक लाख रुपये किमतीत देणार. वस्तू म्हणजे वस्तूच आहेत, एकदम सुपर क्वालिटी मधल्या कारवडी, दोन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून.
आपल्या शेतकरी मित्रांना चेक वगैरे करून भेटतील ना भाऊ?
सगळे इथं मार्केट कमिटीचे डॉक्टर आहेत, तुम्ही इथं चेक करू शकता, पार तुमच्या घरी चेक करू शकता.
हा हा हा
या शब्दात जर बदल झाला तर तुमच्या भाड्यासहित पैसे आम्ही त्यांना सगळे कारवडीची रक्कम तुम्हाला परत दिल्या जाईल.
अरे वा, चालेल चालेल.
हा कारवडी म्हणजे कारवडीचे आणि एकदम गॅरंटेड माल. आणि ज्यांना ऐका ज्यांना कोणाला यायचंय ना प्रत्यक्षात, ज्यांना कोणाला खरेदी करायचं ना त्यांनी उद्या आपल्या गोट्यावर म्हणजे आमच्या घोडेगावमध्ये आपल्या गोट्यावर आपल्या डेअरी फार्मवरती येऊन त्यांनी लाईव्ह येऊन समोरासमोर व्यवहार करणे.
बरं ऐका ना अनिल शेठ. हां
पण एक लाख रुपयाच्या कमी कारवडी होणार नाही, ही डायरेक्टली किंमत. वडा कारवडी वस्तू म्हणजे वस्तू मागून या साहेब.
नाही, एकच नंबर माल आहे साहेब,
हा किंमत कशी वाटली साहेब?
माल एकच नंबर आणि किंमत पण एकदम रिजनेबल.
योग्य योग्य मराठी भाषेत बोलत साहेब आमच्या शेतकरी मित्रांनो.
हो एकदम योग्य, काही जादा जादा फेक झोक करायचं कामच नाही बा थोडक्यात.
आणि या इकडं तसेच कारवडी फेरवाय आणा एक ट्रायल आणा एक कारवडी खाली पण दाखवा साहेब, वरूनच दाखवा.
दाखवल्या ना.
असा एकदम क्वालिटीचा नंबर एक टॉपचा जोडा हा मार्केटमध्ये खरेदी जर केला तर यांना एक लाख वीस हजार रुपयाच्या कमी ठोकळ्याने कारवडी भेटणार नाही, हे आम्ही लिहून चॅलेंज देऊन सांगतो.
हां,
तसेच या इकडे पुढं टॉपच्या हत्यारा दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
या कशा आहेत भाऊ?
याला लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या लगेच लावायच्या मापच्या या पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील.
म्हणजे लगेच लावायच्या कामाच्या आहेत का थोडक्यात? हां,
याच्यात काय कारवडे आता दिवस काय कारवडे दोन दोन जातील.
या कशा आहेत दाताला या दोन?
या ह्यो अलीकडचा जोडा दोन दोन जाते म्हणजे लगेच नेमकंच पाडलेले आणि कारवडे फुल साईजचे लगेच हेटवरले पिशव्या चेक करून तुम्हाला देण्यात येते.
हां हां हां, बिग साईजच्या. हम्म.
या इकडं
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या लगेच लागवडीच्या कारवडी.
तसेच अबे हे वाघीण सुद्धा थोडी अंगावर दुबळी आहे पण क्वालिटीला एक नंबर आहे. टॉप एबीएस हे पण हे सुद्धा कारवड आजच आपल्या शेतकरी मित्रांच्या गोठ्यातून आपण आणलेली आहे.
बर,
झट हे डायरेक्ट शेतकरी आपल्या आल्या आपल्याकडे आल्यामुळे ही सुद्धा कारवड तीन महिन्याची तपासून आपण पस्तीस हजार रुपयाला देणार आहे.
अरे वा, ही पण गाभण आहे का?
हे पण गाभण, फक्त कारवड थोडीशी दुबळी आहे पण तीन महिन्याची गाभण आहे.
हां,
डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आले तर ही सुद्धा वाघीण आपण पस्तीस हजार रुपये किमतीत आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत.
<laughs> वा,
तसेच हे सुद्धा पिल्ल पहा एकदम टॉपचे आदत वाघीण आहे. हा पहा ही वस्तू आदत बच्चे, ही आदत आणि पलीकडच्या दोन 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 दात लगेच झेटवारल्या आणि एकदम फुल साईजच्या ताकदी बिकतीने एकदम भरीव असलेल्या लागवडीच्या मागच्या.
बर, या लगेच भरायच्या कामाच्या बघ.
या जर चारही जर घेतल्या ना याच्यात एक आयती गाभण आहे, चारही कारवडी पस्तीसच्या रेंजने देऊन टाकू.
हां, वा.
एक गाभण आहे त्याच्यात, एकदा चारही कारवडी दाखवा
बघा शेतकरी मित्रांनो, हे एकदम पस्तीस हजाराच्या रेटच्या, त्यातल्या तीन कारवडी लगेच लागवडीच्या मापाच्या व एक आयती तीन महिन्याची प्रेग्नेंट गाभण.
आणि हे पण दाखवा साहेब,
ती कशी आहे भाऊ?
हे पण पिल्लू दाखवा. हे आदत बच्चे डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे हे सुद्धा टॉपचं पिल्लू हे सत्तावीस हजार रुपये किमतीत आपण आपल्या शेतकरी मित्रांना द्या.
हां हां, म्हणजे आज ऑफरच बा थोडक्यात.
आज डायरेक्ट ऑफर आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास एकदम टॉपची ऑफर.
हां
या चारही कारवडी पस्तीसच्या रेंजच्या दाखवा. याच्यात एक गाभण आहे, ही जी दुबळी आहे ना थोडी क्वालिटीला एक नंबर आहे, टॉप एबीएस आहे ते.
हां हां, तिचा तिचा गर्भ बिर्भ चेक करून भेटेल ना भाऊ?
चेक करून न्या पुढं पण कोणत्या डॉक्टरकडे चेक करा, खराब असले तर अनिल वैरागर जबाबदार.
आणि यांच्या पिशव्या वगैरे?
यांच्या पिशव्या म्हणजे नादच खुला पिशव्या लगेच कारवडी गेल्या गेल्या भरून घ्यायची. हट पहा पिल्ल एकदम ब्रँडेड आहे.
नाही, मालाला मालाला नाव ठेवायची जागाच नाही भाऊ.
हे पहा वस्तू दृष्ट लागायचा माल आहे, दृष्ट लागला असं माल आहे साहेब. हे चार वाघिणी अलीकडच्या पस्तीसच्या रेंजने पलीकडचे कारवड सत्तावीस ला आणि आपला टॉपचा गाभण जोडा इकडे आणा पाटे पाटे. हा जोडा दाखवा साहेब, हळूच आणा पाटे.
या जोडीचे एक लाख.
हे दोन्ही हत्यार एक लाख एकवीस हजार किमतीचे हत्यार आपल्या गोठ्यावर डायरेक्ट एक लाख रुपयाला. दोन्ही पण कारवडे पाच पाच महिन्याच्या तपासून.
हा,
हा
म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांनी इथं आल्याच्या नंतर व्यवहार करायची विषयच नाही बा थोडक्यात.
विशेष नाही, डायरेक्ट किमत्या सांगून दिल्या. ज्यांना पसंत पडते ते न्या आणि खरेदी करा. दाखवा एकदा सगळ्या कारवडी दाखवा, तुम्हाला काय वाटतंय कारवडी माल कसा वाटतोय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही बघा अहो माल एकच नंबर आहे भाऊ तुमचा.
कॅमेरा बोला.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अलीकडच्या दोन पाच पाच महिन्याच्या तपासून कारवडी, या दोन्ही कारवडी पाच पाच महिन्याच्या यांची किंमत एक लाख रुपये व तसेच एक दाताला आदत आणि एक दोन दात व तसेच आपल्या ह्या चार कारवडी त्यातली एक आयती तीन महिन्याची गाभण व तीन लगेच लागवडीच्या या पस्तीस हजार रुपये रेटने.
एक लाख. हा दोन्ही का
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या दाताला दोन दोनच आहेत ना भाऊ?
या दोन दोनच आहे. या तीन तीन कारवडी अलीकडच्या दोन दोन आहेत आणि एक कारवड आदत आहे. गाभण सुद्धा दोनच आहे.
हा हा
पाटे दाखवा आता साहेब म्हणते तर दाखवा.
ही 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 कशी?
ही आदत आहे, दात दाखवा.
आदत आहे, आदत आहे. ये इकडे. इकडे साहेब.
काढून
हा आहे, आदत आहे.
काढा.
माल एकच नंबर आहे, काय मालाला पाहायचंच काम नाही. वडा अशी माग.
वडा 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 बांधा वरती बांधा खाली सडा भरून दाखवा साहेब. आणि यांच्या सगळ्यांच्या तुम्हाला ज्या खाल्या आणि ज्या खाली कारवडी आहेत या सगळ्या खाली कारवडींच्या तुम्हाला गर्भपिशव्या चेक करून मिळतील.
हा ओके ओके ओके
तुम्हाला इथं सुद्धा चेक करू करू शकता, इथं सुद्धा चेक करू शकता आणि तुमच्या घरच्या डॉक्टरांकडून सुद्धा चेक करू शकता.
बर.
खराब निघली तर कारवड आमची जिम्मेदारी. एकच नंबर करू.
आपल्या शेतकरी मित्रांना गाडी बिडीची व्यवस्था होईल ना भाऊ?
सगळी इथं डॉक्टरची व्यवस्था आहे, गाडीची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था आपल्या शेतकरी मित्रांसाठी. आणि तुमच्या गावातल्या गाडीपेक्षा इथं हजार रुपयांनी कमी भाडं देऊन आपण गाडी करू शकतो. म्हणजे तुमच्या गावातल्या गाडीच्या भाड्यापेक्षा इथं आपल्या हजार रुपयांनी कमी तुम्हाला गाडी देऊ शकतो आम्ही.
बर आहे का अनिल शेठ, आता तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी.
हां
दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आकाश शेठ वैरागर आमचे नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट.
बर बर
तिसरा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. आणि चार नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. आणि अजून एक कॉन्टॅक्ट नंबर आमच्या गायकवाड मामाचा आहे. तर ते असे एकूण पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जातील. कारवडी एकदम माल म्हणजे मालच आहे.
बघा शेतकरी मित्रांनो,
डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे
खरेदीसाठी पाच कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, लवकरात लवकर खरेदीसाठी संपर्क साधा.
हा कारवडी दाखवू शकतो.
माल एकच नंबर आहे. आणि आज म्हणजे अनिलशेठ वैरागर यांच्या गोठ्यामध्ये ऑफर.